फोटोमुळे दोन शाळकरी मुलांचा शेततळ्यात बुडून मृत्यू. शेततळे फोडून बाहेर काढले मृतदेह. पंधरा दिवसांपूर्वीच नवे शेततळे बांधले, त्यात पाणी भरले आणि शनिवारी दिनांक दहा दुपारी दोन शाळकरी मुलांचा या तलावात बुडून मृत्यू झाला. शेततळे फोडून चिमुरड्यांचे मृतदेह बाहेर काढावे लागले. ही घटना घडली अहिल्यानगरमधील नेवासे तालुक्यातील गेवराई येथे. मयूर संतोष शिनगारे वय वर्ष बारा, पार्थ उद्धव काळे वय वर्ष सात अशी मृत बालकांची नाव आहेत. हे दोघे आई वडिलांबरोबर शेतात गेले होते. आई वडील शेतात इतरत्र काम करत होते. दुपारच्या सुमारास मयूर व पार्थ हे दोघे शेततळ्यात पोहण्यासाठी उतरले. दोघांनाही पोहता येत नसल्याने पाण्यात बुडाले. त्यांचा आरडाओरडा मिरची तोडण्याचे काम करत असलेल्या महिलांनी ऐकले. मदतीला इतर लोक येईपर्यंत दोघे मुले पाण्यात बुडाले. शेततळे चाळीस फूट खोल असल्याने इतर पोहणाऱ्या लोकांनाही त्या मुलांना बाहेर काढता आले नाही. अखेर शेवटी जेसीबीच्या सहाय्याने शेततळे फोडून मुलांना बाहेर काढले. या घटनेने संपूर्ण गाव शोकाकुल झालं आहे.